चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube channel मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 7वीचा बघा मित्रांनो सोमवारी असणारा गणिताचा patचा पेपर कसा असणार आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. त्यानंतर कोणते प्रश्न IMP असणार आहे किंवा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे, कशा प्रकारात प्रश्न येऊ शकतात, कोणते प्रश्न IMP येते, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तुम्हाला मी प्रश्नपत्रिका दाखवून देणार आहे का कोणत्या प्रकारचे प्रश्न असू शकतात. ओके, चला चॅनलला सबस्क्राईब करून द्या, पटापट व्हिडिओ लाईक करू द्या. 7वी चॅनल जर अजून पेपर पाहिजे असेल तुमचे तर मला चॅनल सबस्क्राईबर करून द्या, कमेंट देखील करा का सर आम्हाला प्रश्नपत्रिका पाहिजे, नक्कीच तुम्हाला IMP प्रश्न दिले जाईल. आणि यावरती अजून प्रयत्न करूया का अजून एक व्हिडिओ बनवायचा. ओके डन, चलो आगे. बघा काय आता पहिला प्रश्न दिला बघा मित्रांनो, 7,56,887 ही संख्या तुम्हाला काय करायचे अक्षरात लिहायचे विद्यार्थी मित्रांनो. बघा काय करायचे तुम्हाला ही अक्षरात लिहायचे, मग डायरेक्ट लिहा 5,76,867. बरं चला पुढे बघा, 52,709 ही संख्या काय करा अंकात लिहायची. तुम्हाला काय करायचे मित्रांनो, ही अंकात लिहायची. बघा अशा प्रकारे अंकात लिहायची संख्या. ठीक आहे, पुढे बघा 43,689 ही संख्या विस्तारित रूपात लिहा. काय करा तुम्हाला विस्तारित रूपात लिहायचे, फॅक्टरायझेशन याला म्हणतात. मग आता लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहित नसेल पण बाकीच्या व्हिडिओमध्ये प्रत्येकाला मी सांगतोच. बघा काय करा, पहिला अंक इकडचा 4 घ्या, शेवटचा अंक कुठला आला 4 घ्या. या 4 मधील उजव्या साईडला किती अंक मोजा, 3 1 आहे बरोबर आहे, 6 8 9 एकूण झाले 4. मग काय करा 4च्या बाजूला 4 0 द्या, दिले. पुन्हा आता 3 घ्या, 3च्या उजवीकडे बघा किती अंक, 3 अंक आहे म्हणून याला किती शून्य चिपकवून द्या, 3 द्या. 6 घ्या, 6च्या उजवीकडे किती अंक आहे 2, म्हणून याला काय करा 2 0 द्या. त्याच्यानंतर 8च्या नंतर किती अंक आहे एकच आहे म्हणून 1 0 द्या. आणि 9च्या नंतर एकही अंक नाही म्हणून त्याला 9 तसंच घ्या. That is called as the विस्तारित रूप. बघा मित्रांनो याला काय म्हणतात, विस्तारित रूप असे म्हटलं जातं. ठीक आहे, पुढे बघा बेरीज करा, एकदम सिंपल बेरीज करा बघा दिलेले. ठीक आहे ना, याच्यामध्ये बेरीज केल्यानंतर बघा मित्रांनो, बघा आता काय 89,102 अधिक 102 अधिक मित्रांनो 91,050. ठीक आहे, हे त्याचं आपल्याला काय करायचे बेरीज करायचे. सरळ यांची बेरीज केली तर उत्तर आपल्याला भेटणार आहे 1,80,152 बरोबर आहे. पुढे बघा 9,901 वजा 9,821, एकदम सिंपल. किती उत्तर मित्रांनो आपल्याला भेटणार आहे, 80 उत्तर भेटणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचे मित्रांनो का अशा प्रकारचे प्रश्न येतील बरोबर आहे. बेरीज करा, वजाबाकी करा, विस्तारित रूप लिहा, त्याच्यानंतर अंकात लिहा किंवा अक्षरात लिहा, गुणाकार करा, भागाकार करा. चला पुढे बघूया आता गुणाकार करा. बघा काय 4 अंकी संख्येचा 3 अंकी संख्येचा गुणाकार आहे. मग जर 3210 ला जर 582 ने गुणाकार केला तर आपल्याला किती उत्तर भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा 18,68,220 उत्तर भेटणार आहे. पुढे बघा 8549 ला 24 ने भाग द्यायचे, उत्तर किती भेटणार आहे 356 आणि बाकी किती उरते मित्रांनो 20 भेटते. पुढे बघा एका स्वस्त धान्य दुकानातील बघा 5900 किलोग्रॅम धान्यासाठी 40 दिवस पुरतो, तर 50 दिवस धान्याचा पुरवठ्यासाठी किती धान्य साठा केला जाईल? मित्रांनो लक्षात घ्या, याच्यातच हेराफेरी करून तुम्हाला प्रश्न विचारले जातील. बघा मित्रांनो, बघा दिसतंय इथं बघा. पुढे बघा स्क्रीनशॉट काढून घ्या प्रश्नांचा. एका गावात वृक्ष लागवडीसाठी लक्ष 40 व्यक्तीसाठी 120 रुपये आहे, सॉरी रोपे आहेत, तर गावची लोकसंख्या 400 असेल तर किती रोपांचा पुरवठा केला जाईल किंवा लागेल? बघा काय, तर आता 120 रोपे दिले ते बघा 40 व्यक्तीसाठी आणि गावाची लोकसंख्या किती दिले तर 400 दिले, तर किती रोपं लागतील बघा. तर काम करा 120 भागिले 40 करून घ्या, तर किती रोपं लागेल 3 रोपे. म्हणजे एका व्यक्तीला किती रोपे 3 रोपे. म्हणून एक व्यक्तीप्रमाणे जर 3 रोपे घेतले तर 400 प्रमाणे किती, मग 400 गुणिले 3 करा तर 4 त्रिक 12 वरचे 2 टेकून द्या, 1200 उत्तर येईल. म्हणजे किती रोपं लागतील मित्रांनो 1200 रोपं लागतील, बरोबर आहे. बघा पुढे बघा 600 शेष खड्डे खोदायला 50 मजुरांना 5 दिवस लागतात, तर 15 मजुरांना तेच काम करायला किती दिवस लागतील याचं उत्तर फाइंड आउट करायचे. पुढे बघा मित्रांनो काय दिले तर पुस्तक वाचन चळवळीतील एक पुस्तक दररोज 40 पाने याप्रमाणे वाचल्यास ते पुस्तक 50 दिवसात वाचून पूर्ण होते, तर ते पुस्तक 20 दिवसात वाचून पूर्ण करवायचे असल्यास दररोज किती पाने वाचावे लागतील? अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो येऊ शकतो, त्याच्यामुळे जरा नीट काळजी घ्या, ठीक आहे. का अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला सोडवता आले पाहिजे, ठीक आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या, प्रयत्न करा. पुढे बघा दिले का शाळेतील वस्तू विक्री केंद्रात इयत्ता 5वीचे 4000 रुपये भांडवल आहे, त्याच्यानंतर 6वीचे 3000 आहे, 7वीचे बघा 6000 रुपये भांडवल आहे, तर वर्षाअखेरीस त्यांना 4700 रुपये नफा होतो, तर इयत्ता 6वीच्या वर्गात किती नफा मिळेल हे तुम्हाला फाइंड आउट करायचे. पुढे बघा अमन, यश व सक्षम या तिन्ही मित्रांनी अनुक्रमे बघा रक्कम काही जमा केली 90, 10, 2,30,000 रुपये गुंतवणूक केली एका व्यवसायामध्ये. 6 वर्षांनी त्यांना बघा 6,900 रुपये नफा झाला, तर त्यांना नफ्यात सक्षमचा वाटा किती हे तुम्हाला फाइंड आउट करायचे. नफा तोट्याचं सूत्र पाठांतर करून घ्या मित्रांनो. पुढे बघा सरळ व्याजाचे सूत्र लिहा सांगितले, तर सरळ व्याजाचं सूत्र काय आपल्याला माहिती आहे का, काय P into T into R upon 100, म्हणजे काय मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100, हे त्याचं काय मित्रांनो योग्य उत्तर आहे, बरोबर आहे. पुढे बघा श्यामरावांनी 5 वर्षासाठी 13% दराने 20,000 रुपये बँकेत ठेवले, तर त्यांना मुदतीनंतर एकूण किती रक्कम मिळेल? सर्वप्रथम काय करा मित्रांनो याचा व्याज काढून घ्या, व्याज जो येईल तो काय करा या मुदतीमध्ये काय करा मुद्दलमध्ये त्याला ऍड करून द्या, ठीक आहे. पुढे बघा समीर शाळेतील संचिकेत बघा 4000 रुपये 20% दराने ठेवत आहे, तर त्याला वर्षांनी 2600 रुपये व्याज मिळेल. किती त्याला वर्षांनी व्याज मिळेल हे तुम्हाला फाइंड आउट, किती वर्षांनी, ठीक आहे, हा किती वर्षांनी फक्त. पुढे बघा एका काटकोन त्रिकोणाची उंची 4.6 सेमी व पाया 5.9 आहे, तर त्रिकोण क्षेत्रफळ काढा. आपल्याला माहिती आहे त्रिकोणाचं क्षेत्रफळ सूत्र काय तर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, बरोबर आहे. मग 1/2 गुणिले 4.6 गुणिले 5.9, मग जर याला आपण सॉल्व्ह करून घेतो तर आपल्याला उत्तर किती भेटणार आहे? 13.57 आपल्याला हे फायनल उत्तर भेटणार आहे. ठीक आहे. पुढे बघा, वर्तुळाचा परिघ दिलेला आहे 717 सेमी आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या व्यास काढा. 100% असे प्रश्न विचार तुम्हाला, त्याच्यामुळे हे सूत्र पाठांतर करून द्यावा. आता वर्तुळाचा परिघ आपल्याला माहिती आहे, काय सूत्र आहे? 2 पाय आर. काय सूत्र मित्रांनो? 2 पाय आर. मग दिलेल्या याच्यामध्ये किमती टाकून घ्या, आपल्याला उत्तर भेटणार आहे 414. चला पुढे बघूया. आता एक शिडी जमिनीपासून एका घरच्या 5 मीटर उंचीवर खिडकीजवळ पोहोचते. भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक यामधील अंतर 4 मीटर आहे, तर शिडीची लांबी काढा. काय करायचं? शिडीची लांबी काढायची. पुढे बघा, विस्तारित रूपामध्ये काय करायचे तुम्हाला? सूत्रांचा उपयोग करून काय करायचे? अशा प्रकारचे सूत्र उपयोग तुम्हाला गुणाकार करायचे. पुढे बघा, राशींचे अवयव काढा. अवयव पद्धत बघा, काय करा तुम्हाला राशींचे अवयव काढायचे, अवयव पद्धतीचा वापरायचे तुम्हाला. खालील द्विपदीचा वर्ग करा. बघा काय करायचं, याचा काय करायचं आहे? वर्ग करायचा. ठीक आहे. पुढे बघा, एका गावातील प्रत्येक कुटुंबात असणाऱ्या जनावरांची संख्या दिली आहे, त्यावरून वारंवारता सारणी तयार करा. आता ही सिंपल वारंवारता सारणी सगळ्यांनाच येईल, बरोबर आहे. बघा मित्रांनो, काय करायचं त्याच्यामध्ये का जे तुमच्याकडे प्राप्तांक दिले 2 3 4 5 6 इथं लिहून घ्यायची इथं, बरोबर, 2 3 अशा प्रकारचे. आणि किती वेळा ते मोजायचे. समजा आपण जर इथं 4 घेतलं, बघा 4 किती वेळा घेतला तर बघा प्राप्तांक समजा आपण इथं 4 घेतला, थांबा एक मिनिट बघा प्राप्तांक आपण किती घेतला? 4 घेतला. ओके, किती वेळा तो मोजा बरं, 1 2 3, त्याच्यानंतर इकडे बघा 4, त्याच्यानंतर 5 6 आणि 7 वेळा. किती वेळा इथं? 7 वेळा. मग इथं वारंवारता 7 वेळा लिहा. आणि याचे तारांच्या खुणा बघा 1 2 3 4 हे 5 6 आणि 7 अशाच ताळ्यांच्या खुणा 7 करायच्या, बरोबर आहे. आणि खाली फक्त इथं काय करायचं, सगळ्यांची बेरीज करून घ्यायची मित्रांनो. बघा, किंवा जर हे सगळे मोजले तरी तुम्हाला त्याचे उत्तर भेटून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण 7वीची पॅटची परीक्षेला गणिताला फॉर्मॅट कसा असणार आहे परीक्षेसाठी, का कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे आपण बघून घेतले. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून द्या, कारण मित्रांनो ज्या दिवशी पेपर असेल पेपरच्या अगोदर तुम्हाला मी मोस्ट टाइम प्रश्न असे देणार का 100% का ते डायरेक्ट ॲज it is तुम्हाला परीक्षेला असणार आहे, प्रश्नपत्रिका सेम टू सेम असणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण लाईक करून द्या. आणि बाकी जर तुम्हाला पेपर पाहिजे असेल तर एकदा मला कमेंट करा, नक्कीच त्याच्यावरती पॉझिटिव्हली प्रयत्न असणार आहे का तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन यायचा. ओके, तर सगळ्यांनी कंपल्सरी सबस्क्राईब करा. मला 7वीचे विद्यार्थी किती जण बघतात मला काउंटिंग करायचे, सबस्क्राईब करा आणि एकदा कमेंट करा का कितवीचा आहे. ठीक आहे, ओके, चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.